तर नमस्कार मित्रांनो, कसं आहात तुम्ही? बरात काय तुम्ही बरंच असाल. तर बघू शकता मी आली रानामध्ये. तर कशाला आले आहे तुम्हाला दिसतच असेल. तर इथं खूप दगडं झालेत. तर ट्रॅक्टर येणार आहे रोटरण्यासाठी. तर ही ऊस तुटून जी गेलेला असतो का ना, तर ही बॅटड ही फोडण्यासाठी त्याला रोटर म्हणतात. ती रोटरण्यासाठी ट्रॅक्टर येणार आहे. तर म्हटलं तोपर्यंत दगडं इचून घ्यावी. फडही पिटवून टाकलेला आहे. आणि तिकडच्या बांधाला जे आहे का काटाड्या ही काल तोडलेल्या, ती पिटवून हे द्यायच्या थोड्या वेळानं. आणि त्याच्यानंतर मग 4 वाजता ट्रॅक्टर येणार आहे रोटरण्यासाठी. तर म्हटलं इथं ढिगारा करून ठेवल्या दगडांचं, तोपर्यंत दगडं ही उचलून घेते मी. तर ह्यांनी गेलेलं आहेत बाजार आणण्यासाठी, इंदापूरला आज रविवार आहे. तर रोहन आणि दोघं गेलेत बाजारला, तेजस्विनी घरीच आहे. तर तिला म्हटलं मी ती रानात दगडं ही इथून कुठं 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 आहेत. तर ऊन पण खूप झालंय. तर टॉल पण आणलाय बांधायला. तर म्हटलं हिडीव काढण्यासाठी टॉल काढून ठेवलाय. तर चला दगडं इचून घेते मी. तर पाटी भरून घेतली, आता टाकून येते पाटी. तर अशी पाटी उचलायची, एकटीला काय उचलणार, लय भरली पाटी त्यामुळं. तर चला नक्की बाई. तर तिथं बांधाव टाकून घ्यायच्या दगडं, नंतर मग ठीक लावते ते व्यवस्थित लावते ना. आता टाकू टाकू देते नुसतं रस्ते. तर आता रोटरून ही घ्यायचं आणि मका लावायची आहे याच्यामध्ये. तर म्हटलं ऊस ऊस काय जास्त जात पण नाही आणि काहीच नाही. आणि आपली मका लावावी, मका टाकायची लावून आपली. बघू. तर बघा ऊन पण खूप झालं.
दम भरल्या का झाला पटापटा पटापटा येचल्यामुळं. तर I hope. तर चला आणखी मला इथं ढिगारा करून ठेवला होता मोठा, त्याच्यामुळं पटापटा येचलं. आणि आता तिकडं पण येचायच्या तर खूप झाले दगडं, बघू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटतं कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. पैसे जात असेल तर कमेंट करून सांगत जावा की लाईक सबस्क्राईब केल्यावर आमचं पैसे जातात. तर लाईक सबस्क्राईब करत जावा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो कमेंटमध्ये सांगा. तर चला मी आता पटापटा पटापटा दगडं इचून घेते. व्हिडिओच्या नादाने काय दगडं याचा येणार पटापटा. ह्यांनी आल्यावर ओरडते, म्हणतात दगडं इचली नाही का, असं केलं नाही का, तसं केलं नाही का, बडबड बडबड करतात. तुला हिडीचाच नाद आहे ना, असंच आहे तसंच आहे. हिडीवच काढत बसली होती काय म्हणते ना, दगडं ही याचायचं ठेवून काम धंदा बघत जा की जराशी, आणि बडबडा करते ना. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला त्यांनी येते ना आता, मी पटापटा दगडं ही इचून घेते. चला बाय.